काही चुकीच नाही.
तुमचं फुकट नकोय आम्हाला. लाईट 24 तास द्या, आमच्या शेतीला बाजार द्या आणि आम्हाला रुपया देऊ नका आणि कर्ज माफ नका. पटन का तुम्हाला?
हे गोष्ट खरी आहे.
आम्हाला आहे ना तुमच्या रुपयाची गरज नाही. हा? निर्यात बंदी केली त्यांनी. काय केली? किती मोठी चुकी आहे त्यांची. अहो, तुम्ही शेतकऱ्याला मिळू द्या ना 4 रुपये. बरं, शेतकरी तुमच्या माग असला तर तुम्हाला बाकीच्यांची गरज नाही. बरं, शेतकऱ्याच्या मुंडकं पाय दिलं का तुमच्या मुंडकं पाय ठरलेलंच आहे. शेतकरी हा बळीराजा आहे. त्याला जर तुम्ही नीट वागणूक दिली तर तुमचं चांगलं होणार आहे. आढळरावला आम्ही लय मानित होतो. तो पहिला काय होत होता सुरुवात राष्ट्रवादी.
चेअरमन कारखाना कारखाना.
हा? राष्ट्रवादीतून काय गेला उद्धव ठाकरे, तिथून शिंदेशाहीत गेला, आला. कशी काय बाजू जरा तुम्हीच सांगा. ठाकरे गटातून गेला, त्यांचं मन होईंगा मध्ये आला.
नाही नाही.
बरं, शिंदेशाहीतून गेला, त्यांचं मन होईंगा. आणि जी पहिली राष्ट्रवादीत होती त्यांना डावलंय, त्यांचं होईंगा सांगा तुम्ही.
यावेळेस कोण येईन पण इथं?
लोकसभेला का
हा, इथं
हा.
इथं कोल येणार आहे, कोल येणार आहे.
इथं तेच सांगतात ना, मग ते ऐकून तर घ्या.
हा ना.
हा.
ए कोल्हे खासदार, पुन्हा कोल्हे खासदार.